नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सगळीकडे एकच बातमी झाली आहे की अंगणवाडी सेविका आता शिक्षिका होणार आहेत. होय, अंगणवाडी सेविका या आता शिक्षिका होणार आहेत. तर माझ्या सर्व मदतनीस ताईंनी मला कमेंट करून हा प्रश्न विचारलेला आहे की सेविका शिक्षिका होणार, मग मदतनीसांचं काय होणार? मदतनीसा शिक्षिक या मदतनीस या शिक्षिका होणार नाहीत का? का त्यांना आहे तीच कामे करावी लागणार, त्यांचं प्रशिक्षण होणार नाही का? हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भे पाहता येतील. तर बघा, अंगणवाडी सेविकांना जे प्रशिक्षण सुरू आहे त्याचे दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत. अंगणवाडी सेविकेंना सहा आणि एक सहा महिने आणि एक वर्ष असे ट्रेनिंग देण्यात येणार आहेत. तर यांचं ट्रेनिंग सुरू आहे, यांचे फक्त दोन टप्पे झालेले आहेत आणि एक जूनपासून बघा सर्व अभ्यासक्रम हा सर्व अंगणवाड्यामध्ये सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे. शे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस एन ई पीनुसार सर्व अंगणवाडी सेविकेंना प्रशिक्षण सुरू आहे असं बालशिक्षण प्र बालविकास प्रकल्प अधिकारी शोभा शिंदे यांनी सांगितलेलं आहे. परंतु बघा, अभ्या या अभ्यासक्रमाचे काय फायदे आहेत हे आपण जाणून घेऊया. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रमामुळे तीन ते सहा वयोगटातील मुलांना अनेक फायदे मिळणार आहेत. प्रथम, हा अभ्यासक्रम मुलांचा सामाजिक आणि भावनिक विकास साधण्यास मदत करणार आहे. खेळ आणि गटातील क्रियाकलापामुळे मुलांना एकमेकांशी संवाद साधणे तसेच बघा सहकार्याची सवय त्यांना लागणार आहे. दुसरे बघा, भाषिक आणि कौशल्याचा विकास हा अभ्यासक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे. मुलांना कथा, गाणी आणि संभाषणाद्वारे भाषा शिकण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. तिसरे बघा, सर्व सामाजिक खेळ आणि सर्जनशील क्रियाकलापामुळे मुलांमध्ये शिकण्याची आवड निर्माण होईल आणि त्यांच्या बौद्धिक विकाससुद्धा होईल. या अभ्यासक्रमामुळे मुलांना औपचारिक शाळे औपचारिक पूर्वशालेय शिक्षण भेटणार आहे. आणि आता अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे की बघा, जे हे जे आधारशिला बालवाटिकेचं शिक्षण सुरू झालेलं आहे, या शिक्षणाअंतर्गत तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचे तीन टप्पे करण्यात आलेले आहे. आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन आणि आधारशिला बालवाटिका तीन असे तीन गट तयार करण्यात येणार आहे. आणि आधारशिला बालवाटिका एक जो गट आहे तो अंगणवाडी मदतनीस यांना सांभाळावा लागणार आहे. तर बघा, तीन ते चार वर्ष वयोगटातील जो गट आहे तो आधारशिला बालवाटिका एक गट आहे. चार ते पाच वर्ष वयोगटातील जो गट आहे तो आधारशिला बालवाटिका दोन आहे आणि पाच ते सहा वर्ष वयोगटातील जो गट आहे तो आधारशिला बालवाटिका तीन गट आहे. तर ती दोन आणि तीन गट अंगणवाडी सेविकेंना सांभाळावा लागणार आहे आणि आधारशिला बालवाटिका जो एक गट आहे, जो तीन ते चार वर्षांचा गट आहे, तो अंगणवाडी मदतनीस यांना त्यांची जी अगोदरची कामे आहेत ती कामे करत हे काम त्यांना करावं लागणार आहे. आणि याच्या संदर्भात ज्यावेळेस सर्व सेविकांचं प्रशिक्षण पूर्ण होईल त्याच्यानंतर मदतनीस ताईंचं सुद्धा से प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. बघा, आजच आमची बालविकास प्रकल्प अधिकारी आणि सुपरवायझर मॅडम यांच्यासोबत एक बैठक पार पाडली. त्यावेळेस त्यांनी सर्व सेविकेंना बोलवले आलं होतं आणि सर्व सेविकेंचा आनंदी बाल प्रशिक्षणाअंतर्गत त्यांचा दुसरा टप्पा आज पार पडण्यात आला. तर त्यावेळेस सेविकांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला की मदतनीस ताई यांनी काय करायचं, तर त्यामध्ये सी डी पी ओ यांनी सांगितलेलं आहे की मदतनीस ताईंचं सुद्धा काम वाढणार आहे. मदतनीस ताईंना आधारशिला बालवाटिका एक हा गट त्यांच्याकडे देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व मदतनीस ताईंचं सुद्धा प्रशिक्षण होणार आहे. अगोदर सर्व सेविकेंचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मदतनीसांचं प्रशिक्षण सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व माझ्या मदतनीस ताईंना विनंती आहे की सेविकेंचं प्रशिक्षण सुरू आहे म्हणून म्हणून सरकारने आपल्याकडे दुर्लक्ष केलेले नाही, तर आपल्यासाठी सुद्धा सरकारने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्यासाठी सुद्धा नवीन बदल करण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. सर्व माझ्या भगिनी या आता उच्च शिक्षित, ज्या नवीन पदभरती झालेल्या आहेत त्या सर्व मदतनीस ताई या उच्च शिक्षित आहेत. काही तर सेविकांपेक्षा जास्त शिकलेल्या आहेत, परंतु सेविकेंना अनुभव जास्त आहे, त्यामुळे त्यांचा दर्जा तो सेविकांचाच राहणार आहे. त्यामुळे नाराज न होता सर्व मदतनीस ताईंना एक विनंती आहे की सेविकांना जर फायदा झाला तर त्याचा अर्धा फायदा हा मदतनीस ताईंना होत असतो, हे आपण आजपर्यंत बघितलेलं आहे आणि या पद्धतीनेच होत आहे. सेविकेंना प्रशिक्षण झालं म्हणजे मदतनीस ताई या आहे मदत आहे त्या ठिकाणी मदतनीस राहणार नाही. आपण सुद्धा पुढील येणाऱ्या काळात सेविका, मुख्य सेविका, सुपरवायझर आपण सुद्धा होणार आहोत, कारण की सर्व भगिनी या उच्च शिक्षित आहेत. M A, B Ed, D Ed झालेल्या भगिनी माझ्या मदतनीस ताई म्हणून काम करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा इथं फायदा होणार आहे. परंतु जोपर्यंत आपण या पदावर आहे तोपर्यंत आपल्याला सुद्धा सरकारने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सामावून घेण्याचा निर्णय केलेला आहे आणि आधारशिला बालवाटिका एक गट हा अंगणवाडी मदतनीस ताई यांच्याकडे राहणार आहे. म्हणून सर्व मदतनीस ताईंना ट्रेनिंगची तयारी ठेवा, कारण की ज्यावेळेस सेविकांचं प्रशिक्षण पूर्ण होईल त्यावेळेस मदतनीसांचं सुद्धा प्रशिक्षण सुरू होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच संदर्भ अशाच आपल्या अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.